आम्हाला पैसे टाकलेत ना लाडके बहिणीसाठी, लय भारी. आम्हाला त्यांना उदंड आयुष्य लाभू दे आमच्या.
मुख्यमंत्र्यांनी जी अ, Ladki bahin Yojana काढली आहे ती योजना एकदम चांगली योजना आहे आणि त्याच्यामुळे महिलांना स्वतः स्वावलंबी झाल्यासारखं वाटतं आणि झाल्यात महिला स्वावलंबी.
हातात काहीच पैसे नव्हते, काही बायका कमवत नव्हत्या, त्यांच्यासाठी हे छान आहे.
वो बहुत हुआ, साढ़े सात हज़ार भी बोले तो बहुत है, और लोग को कुछ कुछ तो थोड़ा बहुत भी काम को आया ना. तो thank you so much हम सबको Ladki Bahin Yojana के पैसे डालने के लिए.
ही योजना पुढे अशी चालू राहावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
नमस्कार Smart Solapurkar, मी आत्ता आहे होम मैदान परिसरात आणि या ठिकाणी आज मुख्यमंत्री Ladki bahin Yojana वचनपूर्ती अ, मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या ठिकाणी उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री अजितदादा उपस्थित आहेत. Eknath Shinde जे मुख्यमंत्री आहेत ते काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, पण महिलांमध्ये एकूणच उत्साह दिसून येतोय. गावागावातून वेगवेगळ्या भागातून महिला येत आहेत, अगदी नटून थटून येत आहेत आणि मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा जयघोष करतायत. यंदाच्या निवडणुकीमध्ये नक्कीच आम्ही या सगळ्यांना अ, मतदान करू असं ते सांगतायत. काही महिलांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूया.
मी सोलापूरमधूनच बोलते.
बरं, काय तुमच्या मनात भावना?
मुख्यमंत्र्यांनी जी अ, Ladki bahin Yojana काढली आहे ती योजना एकदम चांगली योजना आहे आणि त्याच्यामुळे महिलांना स्वतः स्वावलंबी झाल्यासारखं वाटतं आणि झाल्यात महिला स्वावलंबी.
बरं, आजच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल?
आजचा कार्यक्रम एकदम चांगला आहे आणि अ, त्यातून महिलांना थोडं आत्मसन्मान मिळाला आहे आणि हा कार्यक्रम म्हणजे आजवर अशा योजना होत्या पण त्या योजना कधी जनतेपर्यंत महिलांपर्यंत आल्याच नव्हत्या.
बर बर आजवर अशा योजना होत्या का? पोचत नव्हत्या.
हां, फक्त हे सरकार एवढं चांगलं आहे की ह्या सरकारने महिलांना सन्मान दिला आणि मानानं जगण्याची एक अ, आशा दिली.
या सगळ्यांचे श्रेय कोणाला देणार?
या सगळ्याचं श्रेय मी अ, माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांना देते.
देणार.
हो.
यंदाच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम दिसेल का या सगळ्याचा?
हो, दिसेल ना सर.
आपण सगळेजण तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहेत?
हो हो, आम्ही त्यांची बहीण आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार.
येस, म्हणजे या ताईचं असं म्हणणं आहे की या सगळ्यांनी आता ठरवलेलं आहे यंदाच्या निवडणुकीमध्ये Eknath Shinde, अजितदादा आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यासोबतच राहायचं.
माझं नाव पुष्पा जाधव. सध्या सगळ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे सध्या सगळ्या बायका खुश आहेत. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासाठी हात खर्चासाठी म्हणून महिना दीड हजार रुपयाची सोय केली आहे, त्यामुळे सगळ्या बायकांना छान वाटतंय. सध्या त्या स्वतःसाठी काहीतरी करायचं म्हटलं तर तेवढ्या तेवढं करून घरासाठी बी त्यातूनच काहीतरी कमी करून घरासाठी बी करू शकतात. काय कमी असेल तर त्यांना. आणि सध्या त्यांना गॅस पण तीन गॅस सिलेंडर पण फ्री मिळतात, त्यामुळं बायकांना ते छान वाटू लागले आता. आणि मुख्यमंत्र्यांनी पटपट ते पहिला तीन हजार, नंतर दीड हजार आणि आता लगे या महिन्याचे आणि पुढच्या महिन्याचे तीन हजार सर्व पैसे जमा केलेत. त्यामुळे सध्या सगळ्या बायकांची दसरा आणि दिवाळी आनंदात जाणार आहे. त्यामुळे सध्या वातावरण सगळीकडे छान आहे. सगळेजण मुख्यमंत्र्याचा जयघोष करतात.
आजवर अशा योजना पाहिला होत्या का?
नव्हत्या, आजवर नव्हत्या पहिल्या अशा योजना. आता ही पहिल्यांदाच या मुख्यमंत्र्यांनीच काढलेली आहे Ladki bahin Yojana.
त्यामुळे सगळ्यांना छान वाटतंय.
गोरगरिबासाठी चांगलं आहे.
ज्याला हातात काहीच पैसे नव्हते, काही बायका कमवत नव्हत्या, त्यांच्यासाठी हे छान आहे. त्यांना त्यांच्या स्वतःची काहीतरी कमाई, त्यांच्या स्वतःचे काहीतरी पैसे, चला आज मला हे काहीतरी पाहिजे म्हटलं तर ते सध्या स्वतः पैसे ते आणू शकते. हा, त्यामुळे तिला ते खूप छा भारी वाटतंय. हा, आणि मुलासाठी पण काहीतरी मागितलं तर ती आता नाही म्हणू शकत नाही आहे, आहे तिच्याकडे, त्यामुळे तिनं देते लगेचच काढून, आहेत बाबा चल माझ्याकडे देते म्हणून. हम्म.
योजनेबद्दल कोणत्या नेत्याचे आभार मानायचे आहेत आपल्याला?
योजनेबद्दल म्हणजे सध्या तर भाजप पक्षाचे, मुख्यमंत्र्यांचे, अजितदादांचे, फडणवीसचे, सर्वांचेच आभार मानावे, कारण सगळ्यांनी मिळूनच योजना काढलेली आहे. हां, पण त्याला नाव दिलं आहे मुख्यमंत्री योजना. हम्म.
निवडणुकीला याचा फायदा होईल का?
होईल की, सध्या बायकांकडून तरी फाईल फायदा होईल. हम्म. बायका तरी मन काही न बघता मतं देतील भाजपला.
आपण पाहतोय या ठिकाणी या सभेसाठी आलेल्या या महिला आहेत आणि वेगवेगळ्या भागातून आलेल्या या महिलांना आता त्यांच्या हातामध्ये या फलक देण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री लेक लाडकी योजना असं याच्यावर लिहिलेलं आहे. वेगवेगळ्या योजनांची माहिती या फलकांवर देण्यात आलेली आहे. आता आपण यातल्या काही महिलांशी संवाद साधूया. ताई, काय कसं वाटतंय तुम्हाला, कुठून आला तुम्ही?
आम्ही शांतीनगरवरून आलो.
बर, काय काय म्हणणं तुमचं?
काय नाही, Eknath Shinde केलेलं हे पूर्ण चांगलं केलेलं आहे. तो सगळ्या बहिणींना हे केलेलं, गरिबांना लई मदत आहे.
बर बर, गोरगरिबांना मदत झाली आहे.
हां हां, लई भारी मदत झाली.
आजवर अशा योजना होत्या का?
नाही नाही नाही, असंच असं करत राहू दे, आम्ही त्यांना सहकार्य करू.
म्हणजे या म्हणजे यंदाच्या निवडणुकीत तुम्ही त्यांना सहकार्य करणार?
हां, मग <laughs> करावंच लागणार आहे सर. <laughs> आम्ही पहिल्यापासून त्यांनाच करतो, आत्ता तर विसरणारच नाही असं आहे. <laughs>
रेणुका प्रकाश मोदी.
बर.
रेणुका प्रकाश मोदी, तेलंगी पाचापेठ. दहा हजारचा योजना आम्ही घेतलो, आम्हाला कामाला आले ते.
बर,
हां, ಇನ್ನೇನು ಹೇಳ್ತಾರೆ?
अजून काय म्हणता मुख्यमंत्र्यांना?
मुख्यमंत्री काय तेच आशीर्वाद, मुख्यमंत्रीचा आशीर्वाद आम्हाला.
बर,
हां, त्यांनी दिले म्हणून लाडकी बहीण योजनाचा ला लाडकी बहीण योजनाचं पण त्यांनी हे काढले, तर त्याच्यामुळं पण आम्हाला गोरगरिबांना पण खूप फायदा झाला त्याच्यामुळे.
हां हां.
नाव आहे प्रीती संतोष पवार आणि खूपच छान केले योजना हे सरकारने. भाऊ आहे हे लाडका आमचा आणि बायकांना चांगलंच म्हणजे फायदा होतो आहे त्याचा.
बोला.
ಕಾಶಿಬಾಯಿ ಮಾಡೋಳೆ.
बर,
ಲಾಡ್ಕಿ ಬೈನ್ ಅಂತ ಅವರು ರೊಕ್ಕ ಹಚ್ಚಿ ಹಾಕಿದ್ದಾರೆ ನಮಗೆ. ನಮಗೆ खूप आभारी आहो मी त्यांना. ಕನ್ನಡ ಎರಡೂ ಬರ್ತಾವೆ ನೋಡು. खूप आभारी आहे मी त्यांना. परंतु ते सगळं गरिबासाठी काही पुरत नाही. ते सगळं माल मर्यादा हे सगळं कमी करावं, भाव सोन्याचा भाव कमी करावं. गरिबासाठी पैसे काय पुरत नाही आहे.
अजून वाढवून द्यायला पाहिजे.
मला हे पैसे नको, पैसे नको आम्हाला. सगळा म- मालमत्ता सगळा भाव कमी करायला पाहिजेत, सोन्याचा भाव कमी करायला पाहिजेत.
नमस्कार, माझं नाव सोनाली ढवळे. अ, लाडकी बहिणीचा मला खूप फायदा झालेला आहे, पण थोडं अजून वाढून मिळायला पाहिजे, कारण की घरो गृहोपयोगी वस्तूमुळं आहे ना, अ, म्हणजे धान्य वगैरे खूप महाग झालेलं आहे. घरात खूप म्हणजे अडचण होती, त्यामुळे महिन्याला खूप पगार कमी आहे मिस्टरांचा वगैरे. मग त्यांना अजून थोडा लाभ व्हायला पाहिजे आम्हाला. अ, लाईट बिल कमी व्हायला पाहिजे, नंतर राशन वगैरे त्याचे भाव कमी व्हायला पाहिजे, तेलाचं, गॅसचं, लाईट बिल, गॅस, गृहोपयोगी वस्तू म्हणजे धान्य, हां, त्याच्यामध्ये खूप वाढ झालेला आहे, कमी व्हायला पाहिजे महिलांना त्याच्यामुळे. अ? महिलांना खूप त्याच्यामुळे त्रा म्हणजे घर भागवायला खूप त्रास होत आहे, अशी माझी इच्छा आहे. पण मुख्यमंत्री भावाने आहे ना की अजून थोडेसे वाढून द्यायला पाहिजे महिलांना.
शशिकला नागोरे बोलते मी. हे मुख्यमंत्री लाडकी बहिणाचं योजना लई फायदा झालेला आहे गरीब गोरांना. तरी बी येतं सोलापूरमध्ये किती काम केलं तर पुरणार नाही आहे. आपलं कष्ट केल्याशिवाय चुकलेलं नाही. काय तरी योजना काढावं, काय तर कामगारांना काम करून द्यायचं, हे करायचं. आता हे बी काढावं शिंदे साहेबनी, त्याच्यामुळे माझं धन्यवाद.
माझे नाव मीरा रामकृष्ण नायकोडे, राहणार पोत्रे. आम्ही करमाळा तालुक्यावरून आलो आहोत. मी एकशे ऐंशी फॉर्म भरले आहेत लाडक्या बहिणीचे, तर माझे सगळे सबमिट झालेले आहेत. फक्त एक फॉर्म माझा रिजेक्ट झाला होता, पण मी परत भरला. आणि आम्हाला सर्वांना पण अंगणवाडी सेविकांना ह्याचा ला लाभ मिळालेला आहे. आम्ही तो आमच्या मुलांच्या पुढील शिक्षणासाठी फिक्स डिपॉझिटमध्ये टाकलेला आहे आणि ही योजना पुढे अशी चालू राहावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
मी बानू सोमनाथ मोठे, अ, करमाळा. अ, मी पण अ, दीडशे फॉर्म भरले आहेत. दीडशे फॉर्म भरले आहेत. दीडशे फॉर्म भरले. आम्हाला लाभ अ, पन्नास रुपयेप्रमाणे भेटणार होता, तो अजून काही आम्हाला भेटला नाही. तो तेवढं अ, मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला द्यावा.
काय गावामधल्या महिलांचं काय म्हणणं आहे योजनेबद्दल?
छान आहे, सगळ्याला आता पैसे भेटत, सगळ्याला आवडणारच की योजना. कोणाला आवडत असं नाही का? पैसा म्हणल्यानंतर सगळ्यालाच आवडणार असं होते ना. आणि माझ्या भागातल्या दोघं जणांना लाभ भेटला नाही. अं, मी फॉर्म भरलाय, ॲप्रुव्हल पण झालाय, कागदपत्र पण सगळे आहेत, पण नाही भेटला.
निवडणुकीवर काय परिणाम होईल का योजनेचा?
हो, पडेल ना, शंभर टक्के पडणार.
शंभर टक्के.
महिला देणार ना.
मतदान करणार?
हा, महिला महिला जास्त उत्साहित आहेत.
आतमध्ये सभेच्या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजितदादांचं भाषण सुरू आहे आणि काही महिलांना आतमध्ये जाण्यासाठी जागा मिळाली नाही आहे. म्हणजे सभामंडप पूर्णपणे भरलेला आहे, त्यामुळं काही लोक बाहेर थांबलेले आहेत उन्हामध्ये आणि काही महिला जाण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. इकडं आपण बघतोय आता बरेच जण गेलेत, काही निघालेले आहेत, अ, बसायला जागा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. अ, या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक महिलेला अशा पद्धतीने हे बॅनर हातामध्ये दिले जात आहेत. या अ, उपक्रमाच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीचं काम या अ, सरकारच्या वतीने करण्यात आलेलं आपण पाहतोय.
सगळ्या ग्रामीण भागातून आलेल्या या सगळ्या महिला आहेत वेगवेगळ्या ठिकाणाहून. आपण पाहतोय समोर उपमुख्यमंत्री अजितदादांचं भाषण करूय सुरू आहे. त्या ठिकाणी मी थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. मुख्यमंत्री Eknath Shinde अ, तब्येत बिघडल्यामुळे येऊ शकले नाहीत, पण उपमुख्यमंत्री अजितदादा आणि अ, उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis हे या सभेच्या ठिकाणी आलेले आहेत आणि लोकांना ते संबोधित करत आहेत. होम मैदानावर अशा पद्धतीनं मोठे पेंडॉल मंडप मारण्यात आलेले आहेत आणि हे अ, मंडप अ, पावसाच्या आणि उन्हाच्या दृष्टीनं भव्य आहेत, म्हणजे पाऊस आला तरी काही अडचण नाही.
I am मेरा नाम सानिया है. Ladki bahin Yojana के पैसे हम सबको आए, सब सपोर्ट मिला, थोड़ा बहुत भी सही पर सपोर्ट मिला हम सबको. सब गरीबा को भी मिला सपोर्ट. कितने गरीबा जो पूछ रहे थे पैसा नहीं पैसा नहीं, उनको बहुत हुआ. साढ़े सात हज़ार भी बोले तो बहुत है और लोग को कुछ कुछ तो थोड़ा बहुत भी काम को आया ना. तो thank you so much हम सबको Ladki bahin Yojana के पैसे डालने के लिए.
सरकार का बहुत
अ, सरकार का बहुत बहुत शुक्रिया.
इलेक्शन पर क्या परिणाम होगा क्या इसका?
हाँ, इलेक्शन पर होगा ना परिणाम, अब सब जन देंगे ना. अभी सबको पता चला, अभी ये मेन मतदान देने का जो मेन मुखिया है ना, उसे अब बरोबर देंगे सब जने.
किसको?
Ladki bahin Yojana को जिसको पैसे डाला था, देखो नहीं, हमारे भाई को देंगे ना हम सब जन वोट.
कौन भाई?
उसका नाम मुख्यमंत्री नहीं नहीं नहीं.
Eknath Shinde क्या Devendra Fadanvis?
Devendra Fadanvis.
Devendra Fadanvis.
उनको मतदान करने वाले.
हाँ, उसको मतदान करने वाले.
मी गोदाबाई उत्तम लोहार, नान्नजवरून आले मी. आणि Devendra Fadanvis ने आम्हाला पैसे टाकलेत ना लाडके बहिणीसाठी, लय भारी. आम्हाला त्यांना उदंड आयुष्य लाभू दे आमच्याकडून समर्थ कृपेनं.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.